अरे भूषण भाऊ, ऐका ना, मला ना ही आम्ही कोकणकर करून अशी Tshirt print मारून पाहिजे, पण हे आम्ही कोकणकर नको आहे, आम्ही कोकणी म्हणून पाहिजे मला.
हा, बोला ना. ओके. हा, होईल ना. पाहिजे तर पाच मिनिटं बसा, मी लगेच तुम्हाला डिझाईन बनवून लगेच दाखवतो.
ओके.
दोन मिनिटं.
तरी किती वेळा असं तुम्ही तयार करता?
आज आज जर तुमची झाली डिझाईन, तुम्ही एकदा फायनल केली, मग आपण लगेच मग Print मारून एक आज रात्री नाही तर मग उद्या सकाळी.
ओके ओके
आता तुम्ही कधी येणार त्याच्यावरती सगळं डिपेंड आहे. म्हणजे आज रात्री आला तर उद्या सकाळपर्यंत तुम्हाला भेटून जाईल. सर, एकदा बघून घ्या, ही डिझाईन तुमची रेडी झाली आहे.
ओके ओके ओके.
आम्ही कोकणी. अं, चालेल का तुम्हाला?
ह्याच्यामध्ये अजून काही ऍड करू शकतो का आपण? जसं एक बस झाली, जसं आपली एस टी बस असते ना तसं, परत काही आंबे वगैरे असं काही.
हा, करूया. ओके. हा, होईल. होईल ना, काही प्रॉब्लेम नाही. एकदा बघा आता ही डिझाईन तुम्हाला कशी वाटते आता.
हो, सॉलिड सॉलिड सॉलिड, चालेल चालेल. ही डन ही done.
ही चालेल? Okay.
The next day.
काय झालं का भूषण भाऊ काम आपलं?
हा, झालं. हे काय, तुमची डिझाईन रेडी आहे, तुमचीच करतो ही Print तुमची.
ओके.
आणि आता तुम्हाला करून पण देतो. ही बघा, ही तुमची अशा प्रकारे पूर्ण Customized Tshirt करून पूर्ण रेडी होते जर तुम्ही बघाल तर.
हो हो, जबरदस्त. हो. आता भाऊ या ठिकाणी यायचं कसं लोकांनी?
जोगेश्वरी पूर्वेला your gift house म्हणून आहे आणि बॉटमला दिलेल्या प्रोमो कोडच्या वरून आला तर आम्हाला तुम्हाला डिस्काउंट दिला जाईल.